अकोले तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. अचानक आलेल्या पावसामुळे बाजरी, टोमॅटो तसेच इतर पिकांना मोठा फटका बसलाय. मुळापट्ट्यातील खडकी, वांजुळशेत, शिसवद, आंबीत, लव्हाळी या गावांमध्ये सायंकाळी अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली. जोरदार वाऱ्यासह पडलेल्या या पावसामुळे शेतामधील बाजरीचे पीक अक्षरशः भुईसपाट झाले आहे. टोमॅटो पीकही मोठ्या प्रमाणावर बाधित झालं असून पिकांवर पाणी साचल्यामुळे फळं सडू लागली असून उत्पादनावर आणि बाजारात येणाऱ्या मालावर याचा मोठा परिणाम होणार आहे. तोंडावर आलेला घास पावसामुळे भुईसपाट झाल्यानं शेतकरी आता हवालदिल झाले आहेत. शासनाकडून तातडीनं पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी आता शेतकरी वर्ग करत आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
आपल्याकडं अवकाळी पाऊस झाला. अवकाळी पावसामुळं हे उभी असलेली पिकं पूर्णपणे भुईसपाट झाले. तर शेतकऱ्याचं जवळजवळ पंच्याहत्तर टक्के नुकसान झालं, बरोबर. आणि हे बाजरीचे पिकं पूर्णपणे वायात येतं. अजून जे टोमॅटो लावली होती ते गार पडल्यामुळं ते पण पूर्णपणे पन्नास टक्के वायात गेलेत. सुधारतील का नाही हे पण सांगता येत नाही. आणि याच्यापेक्षा आता मग याच्याकडून काय मागणी करावी, राज्याकडून का केंद्राकडून?